निवडणुका लागलेल्या आहेत, उद्यापासून नामांकन, भाऊ मोठी गर्दी दिसते इच्छुकांची, काय सांगणार?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं उभ्या महाराष्ट्रात अगदी काही लोक तर अगदी घरात पाणी भरून बसलेले असतात, कधी पक्ष आमचा रोज त्यांना बोलावं लागतं, पक्ष आहे कुठे, पक्ष आहे कुठे, पण सकाळी उठल्यावर परत उद्धवजी ठाकरे साहेबांचं नाव घ्यावं लागतं. तेव्हा लक्षात येतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षच खरा ओरिजिनल पक्ष आहे. आणि उभ्या महाराष्ट्रात आजही शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत बरं, आणि ते सतत म्हणतात की साहेब तुम्ही एकमेव संवेदनाशील मुख्यमंत्री होते, आम्ही मागणी न करता आमचं कर्ज माफ करणारे मुख्यमंत्री तुम्ही होते. त्यामुळे नैसर्गिक लोकांना वाटतं की आता पश्चाताप झालेला आहे, भ्रमनिरास झालेला आहे की ज्या भ्रमाच्या मागे सातत्यानं खोटं बोलणं. तुम्हाला आता मी सांगण्याची गरज नाही आहे, माध्यमं रोज दाखवू शकतात काल काय बोलले आज काय बोलतायत, काल काय बोलले आज काय. आणि ते फक्त खाली नाही बरं का, देशाच्या पंतप्रधानांपासनं खोटं बोलण्याची शपथ घेऊन बोलत असतात ते सकाळी, जय श्रीराम आज भी थोडा झूट बोलने जा रहा हूं, थोडा माफ करना, असं रोज चालू असतं बरं का. म्हणून त्या प्रभू रामचंद्रांची पण खरं तर अवमान असतो तो, कारण ते दैवत कुठल्या पातळीवरच आहे की जे आज्ञाधारक होतं आणि जे त्यागी होतं, हे भोगी लोक आहेत, हा यातला फरक लक्षात घ्या. आणि तो लोकांच्या लक्षात आलेला आहे. शेतकरी उद्ध्वस्त होत असताना जूनची तारीख म्हणजे पुढचा पावसाळा येणार तेव्हा ठरवणार का? यांचे मुहूर्त कसे असतात बघा. आणि बरोबर निवडणुका यांचे मुहूर्त. काल परवाकडे बिहारच्या निवडणुकीच्या पूर्वी 10,000 रुपये महिलांच्या खात्यात जमा करता. त्याचबद्दल अगोदर पंतप्रधान म्हणाले हे रेवडी या वाट रे, अरे वा, मग आता तुम्ही काय वाटताय? रेवडीपेक्षा मोठी महारेवडी वाटताय. हे जे काय आहे ना हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि देशाला सतत सतत दिवसभर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम फक्त या देश भावनेवर करायचं. काल परवाकडे त्यांनी तर मोठा पराक्रमच केला, त्यांना वंदे मातरमचं 150 वर्ष झाल्याची आठवण झाली. मग 125 वर्ष झाले तेव्हा कुठे होता? 130 वर्ष झाली तेव्हा कुठे होता? वंदे मातरम कोणी घेतलं, कोणी लिहिलं? 1875 साली त्यांनी चट्टोपाध्याय लिहिलं त्यांनी, आणि त्यांनी लिहिलं राष्ट्रगान 1883 साली. त्यावेळेला 7 वर्षांनी रवींद्रनाथ टागोरांनी ते गायलं स्वतः. काँग्रेसच्या भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत वंदे मातरम गायलं जात होतं, तेव्हापासून वंदे राम गात जात आहे. वंदे मातरम हा राष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा मंत्र होता. तेव्हा हेही नव्हते आणि यांची पितृ संघटनाही त्याच्यामध्ये नव्हते. त्यांना आज वंदे मातरम आठवतं का?
कारण सगळ्या पातळीवर अपयश आलेलं आहे. रोजगारी असू द्या, शेतकरी असू द्या, महिला असू द्या, सगळ्या पातळीवर अपयश आहे. मग ते लपवायचं कसं? तर ही अशा अपुशा गोळ्या देत राहायचं. तर ते त्यांचं काम सुरू आहे. त्यातनं जनतेला त्यांचं पितळ उघडं पडलंय आता आणि ते कळलंय लोकांना. आणि म्हणून त्या दृष्टीनं जनता आता आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभी आहेत. बाकी काय कसे आहेत रंग पालटणारे सरडे आणि कसे विकले जातात ते लोक रोज पाहतात.
स्थानिक स्वराज्य नाही, एक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक हे कसे लढवणार आहे महाविकास आघाडीतून का स्वबळावर अमरावती जिल्ह्यात?
नाही, मला वाटतं आपल्याकडे आमच्याकडे आदरणीय उद्धवजींनी आम्हा सर्वांना किंबहुना आघाडीतील सगळ्याच पक्षांनी सांगितलं होतं की तुम्हाला तुमच्या त्या त्या स्थानिक पातळीवर जे करायचे ते करा. आता इथंही काही ठिकाणी आघाडी होते, काही ठिकाणी नाही होत आहे. त्यामुळे ते त्यांनी आम्ही ते स्वातंत्र्य आमच्या लोकल पदाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. तुम्ही ठरवा, आघाडी करायचं आघाडी करा, पण एक लक्षात घ्या, आपल्याला यांना जागा दाखवणं, सत्ताधाऱ्यांना जागा दाखवणं आवश्यक आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा.
मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर ड्रोन उडवण्यावर बंदी आहे. दुसरीकडे मातोश्रीच्या आजूबाजूच्या परिसरात ड्रोनने घिरट्या घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला
आता हे मातोश्रीच्या बाबतीत सातत्याने धसका घेतलेली लोक असल्यामुळे ते सतत असा द्रोण घेऊन बसतात. आता त्यांना कळतं कोणी येऊन भेटून गेलं तर कळणार नाही, मग द्रोण ठेवला पाहिजे ना. किती म्हणजे खालच्या पातळीवर हे लोक जात आहेत आणि किती अविश्वसनीय कारभार यांचा चालू आहे, त्याचं जे द्योतक आहे. गृह मंत्रालय आहे की नाही असं शंका वाटावी असं महाराष्ट्राचा कारभार सुरू आहे.
आहे. मिलिंद नार्वेकर यांच्या
कारण काल परवाकडे तुम्ही पुण्यातलं पाहिलंच असेल ना, जमिनीचा घोटाळा असू द्या, आणखीन काही असू द्या, ते गृह मंत्रालयाचं क्लीन चिट देण्याचं एक नवीन डिपार्टमेंट आहे. गृह मंत्रालय आरोप आणि गृह मंत्रालय क्लीन चिट असे दोन खाते काढलेली आहेत. त्या दोन खात्यांमध्ये एका खात्याने आरोप करायचा, दुसऱ्या खात्याने क्लीन चिट द्यायची, असा यांचा धंदा आहे सध्या.
मिलिंद नार्वेकरांच्या प्रचार मोहिमेत जर आपण पाहिलं तर फडणवीसांसोबतच्या फोटोचा वापर केला जात आहे MCA निवडणुकीमध्ये.
कुठली मिलिंद नार्वेकरांची निवडणूक आहे?
MCA निवडणुकीसंदर्भात एक व्हायरल होतोय फोटो.
मला कुठले तरी जुने फोटो काढून कोणाचेही व्हायरल करतील ना. आमची महायुती होतीच ना पूर्वी, ते आमचेही फोटो मिळतील, दाखवतील यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर, त्यांचेही मिळतील आमच्याबरोबर. मोठं काय विशेष आहे. आता लोकांना हेही कळतं बरं, लोक स्वतः आता AI झालेत, त्यामुळे त्यांना कळतं आर्टिफिशियल कोणतं आणि ओरिजिनल कोणतं, तेही लोकांना कळायला लागलेलं आहे.
आणखी दोन तीन प्रश्न. बाळासाहेबांनंतर शिवसेना संपवण्याचा कट जो आहे तो असल्याचा घोसाळकर यांनी गौप्यस्फोट केला. दुसरीकडे अमित शहा आणि फडणवीसांमुळेच एकनाथ शिंदेंना बळ मिळालं.
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या पश्चात शिवसेना संपवायचा कट हा पार पूर्वीपासून डोक्यात किडा होता. गैरसमज नसावा, साहेब असल्यापासून डोक्यात होतं की आज ना उद्या साहेब जेव्हा नसतील तेव्हा काय करायचं, हे पहिल्यापासून ठरलेलं होतं. म्हणून तर 2014ची युती तुटली, ती आम्ही तोडली नाही हे पुन्हा आठवण करून देतो. ती युती आम्ही नव्हती तोडली, कारण आता साहेब नाहीत ना, मग उद्धवजी काय करतील असा एक त्यांच्या मनामध्ये कल्पना होती. अरे उद्धवजी सौम्य आहेत, विनम्र आहेत, यांना काय ही शिवसेना कधी गुंडाळता येईल. आणि दळभद्री असतातच ना, तो आपल्याला शाप आहे महाराष्ट्राला, गद्दारांची अवलाद तेव्हाही होती, आताही आहे. त्यामुळे त्यांना तो मोठा आधार वाटत होता, पण त्यांना कळलं नाही शिवसेना नावाच्या पक्षाची संघटनेची पाळंमुळे किती खोलवर रुजली आहेत. आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांची शिवसेना सर्वसामान्य मराठी माणसाच्या हृदय सिंहासनावर कशी आरूढ झालेली आहे ती काढता येणार नाही, हे त्यांना आजही कळलं नाही, हे त्याचं दुःख.
सर, एकनाथ खडसे संदर्भात काय झालं हे सर्वांना माहित आहे. दुसरीकडे गिरीश महाजन आज यांनी वक्तव्य केलं की मी मी करणाऱ्याला एकनाथ खडसेंची पक्षाने काय हालत करून ठेवली आहे सर्वांना माहित आहे.
हा, घरी चोरी बिरी त्यांनीच केली वाटतं. त्यांचे त्या पेनड्राईव्हवर कुठे गेले ते जरा सांगा ना. पहिलं हालत करून ठेवली याचा अर्थ काय कळतो का? दोन शब्दात कळलं पाहिजे. महाराष्ट्राने लक्षात घ्यावं बरं का. हे वाक्य काय आहे? दुश्मनी करतो आम्ही आमचा पक्ष सोडल्यानंतर आणि तुम्हाला उद्ध्वस्त करतो. आमच्याकडे या, भ्रष्टाचार करा, खून करा, जमिनी लुटा, बायका काही करा, महिलांवर अत्याचार करा, आमच्याकडे या, लॉन्ड्री आहे. हे त्याचं दुसरा अर्थ आहे. खडसेंचे पेनड्राईव्ह कुठे आहेत तेवढे एकदा सांगून टाका आणि गृह मंत्रालय कळेल त्या पेनड्राईव्हमध्ये काय होतं.
एक शेवटला प्रश्न, महेश गायकवाड यांची भाजपमध्ये जाण्यापूर्वी पुन्हा शिंदे गटात जी आहे ती एंट्री झालेली आहे.
कोण महेश गायकवाड?
म्हणजे.
मी नाही ओळखत, सोडून देता ना आम्हाला.